LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जलजीवन योजनेचं पाणी ठेकेदारांकडून विक्री, संजय चौके यांची माहिती. निगडी बुद्रुक तालुका जत इथं जलजीवन योजनेचं काम ज्या ठेकेदारांकडून घेत केलं जात आहे त्या ठेकेदारांकडून निकृष्ट दर्जाचं काम सुरू असून संबंधित ठेकेदारांकडून पाणी उपसा चाचणीसाठी जवळपास दोन वर्षापासून पंधरा एच पी मोटारीनं चोवीस तास पाणी उपसा करून खाजगी व्यक्तींना विकण्याचा पराक्रम सुरू आहे. तरी संबंधित ठेकेदारांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी निगडी बुद्रुकचे माजी सरपंच संजय चौके यांनी पत्रकार परिषदेत दिली. चौके म्हणाले, निगडी बुद्रुक इथं पूर्वीपासून जलस्वराज्य योजना व्यवस्थित चालू असून जलस्वराज्य योजनेतून आज देखील निगडी बुद्रुक अंतर्गत असलेल्या निगडी तांडा व कारंडेवाडी गावाला पाणी पुरवठा होतोय. मात्र जलजीवन योजनेचं काम ज्या ठेकेदारांकडून केलं जात आहे त्या ठेकेदारांनी मात्र राजकीय दबावापोटी काही खाजगी लोकांना पाणी विकल्याचं निदर्शनास आलंय. तसेच सदर काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं तसंच मापदंडाप्रमाणे न करता फक्त दीड ते दोन फूटच खुदाई केली. गाव अंतर्गत निकृष्ट दर्जाची पाईपलाईन वापरली जाते. तरी आम्ही रितसर कामाची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी अशी लेखी मागणी शाखा अभियंता पाणीपुरवठा विभाग पंचायत समिती जत इथं करणार असल्याचं माजी सरपंच संजय चौके यांनी सांगितलं. यावेळी बिरू येरंडे, कृष्णा पैलवान, संतोष येरकर, दयानंद कोकरेसह आदी उपस्थित होते.
बुद्रुक येथील संजय चौके, माजी ग्रामपंचायत सरपंच. मी गावाच्या वतीनं आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत सद्यस्थितीमध्ये काम सुरू असून ते काम ऐंशी टक्केपर्यंत जवळजवळ पूर्ण झालेले आहे. त्या कामावरती पाणी चाचणीच्या नावाखाली काय राजकीय दबावापोटी काय समाजकंटक लोकांच्या शेतीला पाणी सद्यस्थितीमध्ये जात आहे. आमच्या निगडी बुद्रुक येथील दोन हजार नऊ दहा साली जलजीव ही जलसुराज योजना झालेली असून त्या योजनेमधून कारंडेवाडी व तांडा निगडी ह्या गावाला सुरळीत पाणीपुरवठा योजना आमची जलसुराज चालू असून जलजीवन योजना जवळजवळ दोन वर्ष झालं गावात कार्यरत झालेली असून तरी ते पाणी पंधरा एच पीच्या मोटरनं कुठं जातं आहे हे गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न पडलेला असून संबंधित ठेकेदार पाणी काय मोफत देतोय का समाजकंटक लोकाला विकतोय हे कळालेलं नाही. गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या स ह्याच्याबद्दल असंतोष असून ते संत असंतोष निर्माण शांतता करण्यासाठी प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून योग्य ते कारवाई त्या ठेकेदारावर करावी हे विनंती.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.